नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतील विषय मराठी या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करणार आहोत. या पाठ्यपुस्तकातील आज आपण नवीन पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे मी नदी बोलते. तुम्ही विचार केला असेल, नदी कशी बोलेल? नदी तर निर्जीव आहे, तिला बोलता येत नाही. परंतु हा जो पाठ आहे हा आत्मकथा या लेखन प्रकारातील पाठ आहे. आत्मकथा म्हणजे काय, तर एखादी निर्जीव वस्तू जर आपल्याशी बोलू लागली तर ती आपल्याशी काय बोलेल? तिचे सुख, तिचे दुःख, तिला काय आवडतं, तिला काय आवडत नाही, या सर्व गोष्टींबाबत ती आपल्याशी चर्चा करेल. मग अशाच प्रकारे या पाठामध्ये ही जी नदी आहे ही नदी आपल्याशी बोलत आहे आणि तिच्या मनातील व्यथा म्हणजे तिचं दुःख, तिला कोणती गोष्ट आवडते, तिचा प्रवास काय आहे, तिचा जीवन प्रवास कसा आहे, तिचा जन्म कुठे होतो, ती कुठे जाऊन भेटते, या सर्व गोष्टींची माहिती आज ही नदी आपल्याला सांगणार आहे. तर चला बघूया आपण नवीन पाठ आपला मी नदी बोलते. आता नदी सांगते, मी आहे नदी, माझा जन्म पर्वतावर होतो, मला अनेक ओढे येऊन भेटतात. आता बघा, या नदीचा जन्म जो आहे हा जन्म पर्वतावरती होतो. पर्वत म्हणजे माउंटन्स, डोंगर रांगा. या ठिकाणी या नदीचा जन्म होतो आणि ती खाली खाली वाहत येते जमिनीच्या दिशेने. मला तिला अनेक ओढे येऊन भेटतात. ओढे म्हणजे लहान लहान आकाराच्या, छोट्या छोट्या आकाराच्या नद्याच असतात त्या. त्या ओढ्यांमुळे मी मोठी मोठी होत जाते. आता या अनेक छोटे छोटे जे ओढे आहेत हे तिला येऊन भेटल्यामुळे काय होतो, या नदीचा आकार जो आहे हा आकार मोठा मोठा होत जातो. आणि त्याच प्रकारे इतर छोट्या मोठ्या नद्या ज्या आहेत त्या नद्या देखील काय होतात, मला येऊन मिळतात. मला म्हणजेच नदीला येऊन मिळतात, असं नदी या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. आता नदी पुढची गोष्ट सांगते, काय म्हणते नदी, तर माणसे धरण बांधून मला अडवतात. आता धरण म्हणजे काय, तर डॅम. आता धरण बांधण्याचे विविध उपयोग आहेत की या धरण बांधण्यामुळे आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा फायदा होतो. तर बघा, इथं सांगितलेलं आहे की माणसे धरण बांधून मला अडवतात, म्हणजे धरण बांधून त्या नदीच्या पाण्याला त्या ठिकाणी अडवलं जातं आणि त्या पाण्याचा विविध कामांसाठी उपयोग केला जातो. आता माझ्या पाण्यावर वीज तयार करतात. वीज म्हणजे काय, तर इलेक्ट्रिसिटी. आता माणसं या नदीचं पाणी अडवतात आणि त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारे प्रक्रिया करून त्या पाण्याचा वेगवेगळ्या ठिकाणी उपयोग करून त्याच्यापासून वीज तयार करतात. त्या विजेवर कारखाने चालतात. कारखाने म्हणजे इंडस्ट्रीज.
शेतातील पंप चालतात, म्हणजे शेतामध्ये पाणी उपसण्यासाठी किंवा विहिरीतून पाणी बाहेर काढण्यासाठी किंवा धरणातील पाणी शेतामध्ये आणण्यासाठी जो पंप लागतो तो पंप हा देखील विजेवर चालतो. त्याचबरोबर पिण्यासाठी पाण्याचा वापर करतात. तुम्हाला माहिती आहे आता की पिण्यासाठी पाणी हे देखील आपण वापरत असतो. हे पाणी देखील धरणामधून येतं, त्याच्यावरती काही प्रक्रिया होतात, पाणी शुद्धीकरण होतं, जलशुद्धीकरण होऊन त्यानुसारच मग ते पाणी आपल्या घरापर्यंत येत असतं, असंही नदी आपल्याला सांगत आहे. आता नदी म्हणते मी उड्या मारते, धावते, उंच कड्यावरून वेगाने कोसळते. म्हणजे ही नदी जेव्हा डोंगर दऱ्यांमधून येत असते तेव्हा ती उड्या मारत येते, धावत येते आणि नंतर ती धबधब्याच्या रूपाने पर्वतावरून खाली येते. जेव्हा तो पाण्याचा जो प्रवाह आहे हा प्रवाह उंच कड्यावरून जेव्हा खाली पडतो त्यावेळेला त्याचा जो काही दृश्य असतं, तो देखावा असतो, हा डोळ्यांनी पाहणारा आणि डोळ्यांना सुखावणारा असा हा सुंदर देखावा असतो. तर ती जेव्हा खाली येते त्या कड्यावरून तेव्हा त्याचा जो काही रूप आहे हे वेगळं असतं, त्याला आपण धबधबा असं देखील म्हणतो. आता पर्वत उतारावरून मी सपाट मैदानी भागात येते. आता तिचा प्रवास जो आहे हा डोंगरामधला, दऱ्यांमधला, पर्वतामधला संपतो आणि ती आता काय होते, एक सखल जमीन जी आहे, सपाट जमिनीवरती ती आता येऊन पोचते. आता तिचा वेग जो आहे तो आता माझा वेग कमी झालेला असतो. ती सांगते की जेव्हा मी मैदानी भागात येते तेव्हा माझा जो वेग आहे तो वेग, वेग म्हणजे स्पीड, आता काय होतं, कमी कमी झालेला असतो. त्यानंतर ती सांगते की बघा आता इथं तुम्ही बघू शकता की ही जी वाहणारी नदी आहे या नदीचा जो काही प्रवाह आहे आपण बघित होता. आता ती म्हणते माझ्या दोन्ही किनाऱ्यावरील परिसर मी हिरवागार करते. ज्यावेळी ही नदी ज्या ज्या ठिकाणावरून जात असते त्या त्या ठिकाणच्या आजूबाजूचा जो काही प्रदेश आहे, जो काही परिसर आहे, जो भाग आहे, नदीच्या दोन्ही किनाऱ्याच्या बाजूचं जे काही क्षेत्र असतं त्या क्षेत्रावरती ह्या नदीचा फार मोठा परिणाम होत असतो. नदीच्या आजूबाजूला जे काही भाग आहे त्या ठिकाणी सर्व परिसर जो आहे हा या पाण्यामुळे नदीच्या हिरवागार होत असतो, ग्रीनरी सगळीकडे दिसत असते. माझ्यामुळे शेतकरी शेतात भरपूर धान्य पिकवतात. आता नदीचं म्हणणं असं आहे की शेतकरी माझ्यामुळे म्हणजे माझ्या पाण्यामुळे शेतामध्ये खूप धान्य पिकवतात, कारण शेतातील धान्यासाठी पाण्याची फार आवश्यकता असते. पण मला एका गोष्टीची खंत आहे. आता नदीला खंत, खंत म्हणजे एक गोष्ट तिला पटत नाहीये, वाईट वाटतंय. ती काय म्हणते की मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, तरीही माणसे माझ्या प्रवाहात सांडपाणी सोडतात, कचरा टाकतात, मला प्रदूषित करतात. तर नदी सांगते की मी सगळ्यांच्या उपयोगी पडते, सगळ्यांच्या कामी येते, तरीही माणसं असं का करतात, काय करतात? तर माणसं काय करतात, नदीच्या प्रवाहामध्ये, नदीच्या पाण्यामध्ये सांडपाणी, सांडपाणी म्हणजे ज्या पाण्याचा उपयोग आपण केलेला असतो, मग ते भांडी धुण्यासाठी असेल, कपडे धुण्यासाठी असेल, आंघोळीसाठी असेल, वेगवेगळे गटारं ही जी आहे ती नदीच्या पाण्यामध्ये सोडली जातात. नदीमध्ये कचरा टाकतात, जे काही हार आहेत, फुलं आहेत, इतर सर्व गोष्टी, कचरा, हे सगळे लोक काय करतात, त्या पाण्यात टाकतात आणि त्यामुळे काय होते, नदी प्रदूषित होते. नदी प्रदूषित होते म्हणजे काय, तर नदीमध्ये जी काही घाण आहे त्यामुळे नदीचं पाणी खराब होतं. नदी सांगते की माणसांच्या वस्त्या, छोटी गावे, शहरे यांच्या जवळून वाहत जाताना मी जास्तच प्रदूषित होते. जेव्हा ही नदी एखाद्या शहरामधून असेल, एखाद्या गावामधून जेव्हा जात असेल तेव्हा ती नदी जास्त प्रदूषित होते, म्हणजे लोक त्यात अजून देखील जास्त कचरा किंवा घाण टाकत असतात. तरी मी पुढे जात राहते. तरी नदी काय म्हणते की मी पुढे पुढे जाते, मी कोणाशी भांडत नाही, कोणाशी वाद घालत नाही किंवा त्या ठिकाणी थांबत नाही की मला लोक प्रदूषित करत आहेत म्हणून. ती पुढे पुढे जात राहते, मी कुठेही थांबत नाही, ती कुठेच थांबत नाही. थांबला तो संपला असेच मी सगळ्यांना सांगते. बघा, नदीने आपल्याला ठिकाणी एक मंत्र दिलाय, जो थांबला तो संपला. आपणही आयुष्यामध्ये कधीही थांबायचं नाही, सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टींचा अभ्यास, कोणत्या ना कोणत्या गोष्टी सतत करत राहायच्या, तर माणूस जीवनामध्ये यशस्वी होतो. जशी ही नदी कधीच थांबत नाही तसं आपणही कधीच थांबायचं नाही. आता शेवटी नदी काय म्हणते, शेवटी मी सागराला जाऊन मिळते. म्हणजे सागर म्हणजे काय, तर समुद्र, सी, ओशन. तर ही नदी शेवटी जाऊन काय होते, सागराला मिळते आणि नदी म्हणून माझा प्रवास थांबतो. जेव्हा ही नदी जाऊन सागराला मिळते त्यावेळेला या नदीचा प्रवास थांबतो, म्हणजे ह्या नदीचा जे काही शेवट आहे हा शेवट या सागराला मिळाल्यावरती होतो आणि ज्या ठिकाणी ती सागराला मिळते तिथून पुढे ह्या नदीला तिची ओळख संपवावी लागते आणि नवीन ओळख मिळते ती म्हणजे समुद्र. मग या समुद्राला मिळाल्यावरती या नदीचा प्रवास थांबतो असंही नदी म्हणते. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपला हा जो मी नदी बोलते हा जो पाठ आहे हा पाठ बघितला.